नमस्कार, Tasty Bite with Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या पावट्याच्या दाण्यांची अगदी गावरान पद्धतीने टेस्टी भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. एकदा जर तुम्ही या पद्धतीने केलेली पावट्याच्या दाण्यांची भाजी खाल तर याची टेस्ट विसरणार नाही. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर खाऊ शकता. अगदी घरामध्ये सहज उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. ओल्या पावट्यांच्या दाण्यांची भाजी बनवण्यासाठी इथं मी 250 ग्रॅम पावटा घेतलेला आहे. आता हा अगदी हिरवागार पावटा आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असे हिरवेगार छान या पावट्याचे दाणे आहेत. पावटा हिरवागार असल्यामुळे पटकन सोललाही जातो. अशाच पद्धतीने इथं मी सगळा पावटा सोलून याचे दाणे या बाउलमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त छान हिरवेगार टपोरे असे या पावट्याचे दाणे आहेत. याच पद्धतीने इथं मी सगळा पावटा निवडून घेतलेला आहे. तर यामध्ये मी पाणी घालून 2 पाण्याने हे पावट्याचे दाणे मी स्वच्छ धुवून यातलं सगळं पाणी काढून घेणार आहे. तर गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्यावरती हे दाणे घालून घ्यायचे आहेत आणि अधूनमधून सतत हलवत आपल्याला हे दाणे थोडेसे कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. दाणे भाजल्यामुळे या जो पावट्याच्या दाण्यांना थोडासा उग्रवास असतो तो जातो आणि अगदी छान टेस्टी आपली ही गावरान पद्धतीने भाजी तयार होते. दाण्यांचा थोडासा कलर बदलला की यामध्ये मी अर्धा चमचा तेल घातलं आणि तेल घातल्यानंतर पुन्हा हे थोडेसे आणखीन दाणे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त दाणे इथं भाजलेले आहेत. आता तवा मी गॅसवरून खाली घेतला आणि दाणे थोडेसे थंड झाले की या पद्धतीने इथं वरवंट्याने असे दाणे आहेत ते टेचून घ्यायचे आहेत. दाणे टेचल्यामुळे रस्स्याला आहे ती अगदी छान भन्नाट अशी टेस्ट येते. अशा पद्धतीने इथं मी सावकाश असे हे सगळे दाणे आहेत ते टेचून घेणार आहे आणि रस्स्यामध्ये पावट्याचा अर्कही छान उतरला जातो. अशाच पद्धतीने सावकाश असे मी सगळे इथं पावट्याचे दाणे आहेत ते टेचून घेतलेले आहेत. गॅसवरती आता कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी, 1 छोटा चमचा जिरे घातले. जिरे मोहरी तडतडली की 7-8 कढीपत्त्याची पानं यामध्ये घातली. कढीपत्ता तडतडला की एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो घातला आणि तोही अधूनमधून हलवत आपल्याला कांदा थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो तोही यामध्ये घालून टोमॅटो कांदा थोडासा लालसर होईपर्यंत इथं मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे सुकं खोबरं, 1 इंच आलं, 7-8 लसण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरला बारीक करून घेतली आणि ते 2 चमचे वाटण यामध्ये घालून घेतलं. वाटण परतलं की त्यामध्ये भाजलेल्या पावट्याचे दाणे घालून घेतले आणि तेही थोडेसे परतून घेतलेले आहेत. वाटण आणि दाणे छान इथं मस्त परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊया.
यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 2 चमचे घरगुती साठवणीचा मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता तुमच्याकडं घरगुती साठवणीचा मसाला नसेल तर इथं तुम्ही कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल. सगळे मसाले घालून थोडंसं परतून घेतलं आणि आता यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. 2 ग्लास पाणी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम फुल करून घ्यायची आहे. आता यामध्ये मी 2 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. कुटामुळे रश्श्याला टेस्टही छान येते आणि थोडासा असा घट्टसर रस्साही होतो. आता बघा, तुम्ही पाहू शकता इथं रश्श्याला आपल्या उकळी आलेली आहे. रश्श्याला छान उकळी आली की गॅसची फ्लेम मीडियम करून आता यावरती झाकण ठेवून आपण मस्त हे पावट्याचे दाणे शिजवून घेणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite with Leena या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता पावट्यातला मस्त रस्सा आटलेला आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता अगदी छान मऊसूद असा हा पावटा शिजलेला आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, असे मस्त आपली अशी पावट्याची अंगापुरता रस्सा असलेली मस्त भाजी तयार झालेली आहे. अशी भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा. खाल्ल्यानंतर या भाजीची तुम्ही टेस्ट विसरणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.